आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचवणार. उमेदवार तुमचा, प्रचार आमचा. लोकसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार निवडून येणारच. प्रचार तुमच्या मतदारांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही. तुम्हाला बोलायचं आहे तर व्यासपीठ देणार आम्ही. तुमच्या मतदारसंघातील तुमची विकास कामं घराघरात दाखवणार आम्ही. तुम्हाला तुमच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, तुम्हाला तुमची मुलाखत प्रतिक्रिया द्यायची आहे तर चला मग आपल्या मराठी एस न्यूज चॅनलला संपर्क करा आणि आपली प्रतिक्रिया मतदारांच्यापर्यंत पोहोचवा. तुमची प्रतिक्रिया, तुमची मुलाखत मराठी एस न्यूजवर पहा. संपर्क क्रमांक आहे नव्याण्णव बावीस शून्य नऊ एक्केचाळीस अठ्ठ्याऐंशी. हातकणंगले तालुक्यातील माणगाव इथले तानाजी बाजीराव कोळी, त्यांची आई शांताबाई कोळी आणि तानाजी यांची मुलगी वैष्णवी कोळी हे सांगलवाडीहून दोन दिवसापूर्वी आपल्या मोटरसायकलवरून दानोळी कुंभोज मार्गे माणगावकडे येत होते. ते कुंभोज दानोळी मार्गावरील कुंभोज इथल्या चौगुले माया शेजारी आले असता कार आणि मोटरसायकल यांची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात मोटरसायकलस्वार तानाजी बाजीराव कोळी वय वर्ष अठ्ठेचाळीस हे जागीच ठार झाले होते. तर मोटरसायकलवर पाठीमागे बसलेले त्यांची आई शांताबाई वय वर्ष सत्तर, मुलगी वैष्णवी वय वर्ष तेरा या गंभीर जखमी झाल्या. त्यांना उपचारासाठी सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. शांताबाई यांची प्रकृती चिंताजनक असल्यानं त्यांना कोल्हापुरातील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. तिथं उपचार सुरू असतानाच आज सायंकाळी त्यांचा मृत्यू झाला. या अपघातात मुलगा आणि आईचा मृत्यू झाल्यानं माणगावसह परिसरात हळहळ व्यक्त होते.